नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही. आमच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. प्रेक्षक हो, काही व्यक्ती या खूप समाजभान जपणाऱ्या असतात, खूप सामाजिक जबाबदारी जपणाऱ्या असतात. त्यांना समाजाच्या भल्याची खूप जाणीव असते, खूप तळमळ असते त्यांच्या मनात की समाजाचं कसं आपण चांगलं करू शकतो. आपल्या समाजात आणि आपल्या समाजाच्या हितासाठी स्वतःचं जीवन अक्षरशः काही व्यक्ती झोकून देतात आणि अशीच एक व्यक्ती आपल्याला आज लाभलेली आहे. पाहुणे म्हणून आपल्या साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेल्या आहेत. समाजाचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी ही व्यक्ती खूप प्रामाणिकपणे प्रयत्न करते आणि अशीच व्यक्ती आपल्यासोबत आहे. हमारा एक ही सपना, निरोगी रहे हर घर अपना, हे त्यांचं ब्रीद आहे, हे त्यांचं मिशन आहे. आपल्या स्टुडिओत आलेले आहेत weight loss guru, weight loss expert doctor Arjun Ramchandra Suse sir. सरांचं स्वागत करूया. नगरवरून सर आलेले आहेत. सर, तुमचं स्वागत आमच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
डॉक्टर अर्जुन यांची थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर अर्जुन रामचंद्र सुसे हे खरं तर पेशानं एक व्यावसायिक आहेत, पण समाजसेवेची त्यांना सुरुवातीपासूनच आवड होती आणि त्यामुळे 2010पासून त्यांनी बेटी बचाव बेटी पढाव ही मोहीम हाती घेतली. पण सामाजिक कार्य आणि स्वतःचा व्यवसाय करत असताना त्यांच्या हे लक्षात आलं की त्यांचं स्वतःच्या आरोग्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होत आहे आणि त्यांचं आरोग्य बिघडलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की समाजकार्य आणि स्वतःचा व्यवसाय हे सगळं एकत्रितपणे आणि प्रभावीपणे करायचं असेल तर त्यासाठी चांगलं आरोग्य असणं खूप आवश्यक आहे आणि म्हणूनच चांगल्या आरोग्य परिवाराची निवड त्यांनी केली आणि हा परिवार, या परिवारामध्ये त्यांनी येऊन स्वतःचं आरोग्य आधी सुधारलं आणि आज हमारा एक ही सपना, निरोगी रहे हर घर अपना हे ब्रीद जपत समाजाचं आरोग्य जपण्याचा प्रयत्न ते करतायत, यशस्वीरित्या ते हे प्रयत्न करतायत. या अनुषंगाने ही आरोग्याची मोहीम त्यांनी हाती घेतली आहे आणि एक सामाजिक कार्य म्हणून, समाजकार्य म्हणून ते सगळ्यांपर्यंत घराघरात पोहोचतात. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया आणि सगळ्यात आधी आपण अर्जुन सरांकडनं जाणून घेऊया की आरोग्याची अर्जुन सरांची संकल्पना नेमकी काय. डॉक्टर, काय सांगाल, नेमकी काय संकल्पना आहे आरोग्याची किंवा चांगलं आरोग्य आपण कशाला म्हणू शकतो?
मॅडम, पहिलं तर मी साम टीव्हीला धन्यवाद मानतोय, धन्यवाद देतोय की आज तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती एक सामाजिक उपक्रम प्रत्येक घराघरापर्यंत जे आमचे मिशन आहे त्या मिशनमध्ये आपलाही सहभाग, त्याबद्दल जे आपण विचारले की आरोग्याच्या बाबतीत, तर आज प्रत्येक घरातल्या व्यक्तीला ज्या पद्धतीने पैसा प्रत्येक व्यक्तीला लागतो त्याच पद्धतीनं आरोग्यही प्रत्येक व्यक्तीला असणं गरजेचं आहे.
खरंय.
आणि हे ज्यावेळेस आपण अनुभवतो त्यावेळेस त्या आरोग्याची आपल्याला जाणीव होते की आपल्याला आज आरोग्याची गरज काय आहे. तर आज मी आपल्या साम टीव्हीच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक प्रेक्षकांना हे सांगेल की पैसा जितका महत्त्वाचा आहे तितकंच आरोग्य महत्त्वाचं आहे. परंतु आज पैशाला जास्त महत्त्व दिलं जातं आणि आरोग्याला नाही.
खरं आहे.
तर मी आज आपल्या साम टीव्हीच्या माध्यमातून प्रत्येक घरातल्या व्यक्तीला सांगेल की आपल्याला पैसा जितका महत्त्वाचा आहे त्याच्यापेक्षा जास्त आरोग्य महत्त्वाचं आहे.
अच्छा. डॉक्टर, तुमचा खरं तर आरोग्यावर तुम्ही गेल्या काही तुम्ही स्वतःला खरं तर ट्रान्सफॉर्म केलेलं आहे, पूर्णपणे तुमचं परिवर्तन झालेलं आहे. तुमचे आधीचे फोटो आम्ही पाहू शकतो. तर मला एक सांगा की चांगल्या आरोग्याची गरज कोणाकोणाला असते हो?
चांगल्या आरोग्याची गरज जन्माला आलेल्या व्यक्तीला, जन्माला आलेल्या 2 वर्षाच्या एक जन्माला आलेल्या लहान मुलापासनं तर आपला जो काय शेवटचा श्वास आहे त्या प्रत्येक व्यक्तीला आरोग्याची गरज आहे. कारण आज आपण आरोग्य लहान मुलापासनं तर वयोवृद्ध मुलांपर्यंत व्यक्तीपर्यंत आपण आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
अच्छा. अर्जुन सर, जेव्हा मी तुमच्याविषयी अभ्यास करत होते किंवा सोशल मीडिया, समाजमाध्यमांच्या माध्यमातून तुमच्याविषयी जाणून घ्यायचा प्रयत्न करत होते, तेव्हा असं कळलं की तुमच्या वडिलांची खरं तर इच्छा होती की तुम्ही डॉक्टर व्हावं आणि म्हणून तुम्ही सायन्स साईडला गेलात, विज्ञान शाखा घेतली. पण ते करता करता तुम्हाला व्यावसायिक व्हायचं होतं. तुम्ही अगदी छोट्यात छोटा व्यवसाय करायला सुरुवात केली होती आणि नंतर एक कुठेतरी पण ही जी समाजसेवेची भावना जी आहे तुमच्या मनात आधीपासून होती, म्हणजे कशा प्रकारे ही वाढीस लागली? म्हणजे खरं तर व्यावसायिक होणं किंवा डॉक्टर होणं हे तुमच्याकडनं अपेक्षित होतं, पण तुम्ही समाजसेवेची ओढ तुम्हाला कशी लागली?
या बाबतीत जर सांगायचं जर म्हटलं तर मी एक पहिल्यापासून आपल्यामध्ये जे काही गुण असतात ते गुण ऑटोमॅटिक पुढे येतात आणि मला पहिल्यापासून बेटी बचाव म्हणजे मुलगी वाचवा देश वाचवा याच्यावरती काम करतो आहे. आणि हुंडा न घेणं हे जे आज समाजामध्ये चुकीची जी काही पद्धत आहे त्या चुकीच्या पद्धतीविरुद्ध मी काम करण्यासाठी पहिल्यापासूनच म्हणजे माझ्या लग्ना अगोदरपासून मी त्याच्यासाठी काम करत होतो. आणि एक आज मुलीला सन्मान मिळाला पाहिजे, प्रत्येक मुलगी ही जन्माला आली तर तिला शिकवलं पाहिजे. तर ही आपल्या सावित्रीबाईंचं जे काही घेतलेलं त्यांनी वसा होता तो विचार आपण पुढं काय घेऊन जाऊ शकतो. तर आज मुलगी शिकली पाहिजे, परंतु ती मुलगी जन्माला आली पाहिजे. एक सोशल एक आपण सामाजिक हित म्हणून ते करत असताना माझी वैयक्तिक आरोग्याच्या बाबतीत समाज आणि व्यवसाय हे सामाजिक उपक्रम आणि व्यवसाय याच्यामध्ये ज्यावेळेस सांगड घालत असताना आपल्या आरोग्याची आपण काळजी घेत नाही. बऱ्याच वेळेस आपण मार्केटमध्ये बघतो की सामाजिक कार्य करणारे आणि व्यवसाय करणारे हे सगळं करतात, परंतु स्वतःची काळजी घेत नाही. तर मी आज आपल्या माध्यमातून एक सांगेल की ज्यावेळेस आपण एक सामाजिक उपक्रम करतोय किंवा व्यवसाय करतोय पण आपल्या स्वतःची काळजी पण घेणं गरजेचं आहे आरोग्याची. हे आरोग्याची काळजी मी घेतली नाही याची मला ज्यावेळेस जाणीव झाली त्या दिवशी मी ह्या आरोग्याविषयी म्हणजे वयाच्या 47व्या वर्षी मला जाणवलं की आरोग्य किती महत्त्वाचं आहे वयाच्या 47 वर्षी.
हां.
म्हणून आज मी घरातल्या एक 2 वर्षाच्या मुलापासनं तर आपल्याकडं 80-85 वर्षाच्या आमच्या सिनियर सिटीजनना पण आपण आरोग्याची गरज किती हे समजून सांगतोय.
अच्छा, मला एक सांगा, आरोग्य महत्त्वाचं आहे अर्जुन सर, पण या चांगल्या आरोग्याच्या दृष्टीने आपण विचार करत असताना तुमचे स्वतःचे किंवा त्या व्यक्तीचे स्वतःचे प्रयत्न किंवा त्याला आतून वाटणारी जाणीव ही किती महत्त्वाची असते त्याला चांगल्या आरोग्याच्या मार्गावर घेऊन जाण्याच्या दृष्टीने?
मॅडम, पैसा जेवढा आतून वाटतो ना, मनातनं ठरवतो मला मिळावा, असं जो व्यक्ती ठरवतो ना की मला आरोग्य पण पाहिजे, त्याच्यासाठी हे काही कठीण नाही.
मला मिळावा, मला मिळावा असा. हां, हां.
कारण आरोग्यासाठी आपल्याला शाळेत पण शिकवलं आहे की आरोग्य धनसंपदा, परंतु आपण धनसंपदाही धनसंपदा म्हणजे आपण पैशाकडे जास्त लक्ष देतो. तर मला हे सांगायचे की जर मनातनं ठरवलं तर ह्या पृथ्वीतलावर असं काहीच नाही अशक्य, प्रत्येक गोष्ट शक्य आहे. मग आपल्याला आरोग्य अपेक्षित असेल आणि आरोग्य जर मनातनं ठरवलं मला रोज माझ्यासाठी 1 तास द्यायचा आहे, तर 100% तो माणूस त्याच्यासाठी तो तयार होऊ शकतो.
हां, हां. अच्छा, अर्जुन सर, सपना वेलनेस सेंटरच्या माध्यमातून तुम्ही फक्त वजन कमी करायचं किंवा ज्यांना वेट लॉस करायच्या अशांनाच मदत नाही करत आहात, तर तुम्ही वजन कमी करण्याबरोबरच ते वजन कमी करण्याचा जो मार्ग आहे तो किती योग्य आहे किंवा बऱ्याचदा तुम्ही आपण इंटरनेटवर सुद्धा वाचतो, या सगळ्या अनेक यूट्यूब चॅनल्स आहेत, अनेक एक्सपर्टसुद्धा आहेत, कीटो डाएट किंवा आपण आणखी म्हणूया इंटरमिटंट फास्टिंग, अशा बऱ्याच गोष्टी आहेत, हार्डकोर एक्सरसाइजेस, कार्डिओज असे सगळ्या गोष्टी करतात, पण कुठेतरी त्याचा विपरीत परिणामसुद्धा शरीरावर होत असतात. तुमचं काय मत आहे की वेट लॉस किंवा वजन कमी होणं हे तर झालंच पाहिजे, वेट लॉस झालाच पाहिजे, पण तो एका योग्य मार्गाने किंवा हेल्दी वेने व्हावा यासाठी आपण किती प्रयत्न केले पाहिजेत?
मॅडम, वेट लॉससाठी आता तुम्ही बरेचसे मार्ग सांगितलेत, बरेचसे प्रकार असतात, परंतु जर आपल्याला हेल्दी राहायचं असेल, मी सांगेल वेट वाढतं कशाने, तर वेट वाढण्याचे कारण आहेत, पहिली गोष्ट टेन्शन, दुसरी गोष्ट अवेळी झोपणं, तिसरी गोष्ट अवेळी खाणं आणि सकाळी स्वतः एक्सरसाइज न करणं. ह्या 4 गोष्टी जर बेसिकली त्या व्यक्तीने जर प्रॉपर फॉलो केल्या तर 100% त्याचं हेल्दी बनू शकतो. कारण वजन वाढणं किंवा वजन कमी होणं त्या 4 गोष्टीवर बेस आहे. तर आपण हे बाकीचे जे काही प्रयोग करतो, म्हणजे माझ्या दृष्टीने ज्याचा त्याचा जो असेल तो त्याचा मार्ग आणि त्याने केलेला त्याच्यावरती रिसर्च किंवा त्याचा तो अनुभव, परंतु माझा अनुभव एकच आहे की आपण जर योग्य झोप घेतली, योग्य आहार घेतला, योग्य आपले जर विचार असेल, म्हणजे मी कायम सांगतो माइंडसेट सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपला माइंडसेट फार महत्त्वाचा आहे.
हं, हं.
आणि राईट झोप, झोप पण व्यवस्थित असणं गरजेचं आहे आणि त्याच्याबरोबर एक्सरसाइज डेली करणं हे पण गरजेचं आहे.
हं, हं.
मग त्याच्यामुळं आपलं वजन पण नियंत्रित राहू शकतं आणि आपलं आरोग्य पण अबाधित राहू शकतं.
अच्छा, डॉक्टर अर्जुन, खरं तर आत्तापर्यंत तुम्ही अनेकांना अतिशय सशक्त मार्गाने किंवा हेल्दी वेने वेट लॉस करण्यासाठी मदत केलेली आहे आणि त्यांना चांगलं आरोग्य, एक चांगली लाईफस्टाईल, जीवनशैलीसुद्धा देऊ केलेली आहे. मला एक सांगा, जेव्हा पहिल्यांदा एखादी व्यक्ती एवढं वाढलेलं वजन घेऊन तुमच्याकडे येते, साहजिकच आहे ती निराश असते, तिचा आत्मविश्वास खूप डळमळीत झालेला असतो आणि त्याच्या प्रत्येक कृतीतून ते नैराश्य जाणवत असतं, म्हणजे अगदी अतिशय निराशेच्या गर्तेत आणि शिवाय समाजातले इतर लोक जे आहेत की जे त्यांना बॉडी शेमिंग करतात, तर मग अशा व्यक्तीला किती कठीण असतं तुमच्यासाठी त्या ट्रॅकवर आणणं किंवा त्या मार्गावर आणणं, की त्याचा आत्मविश्वास वाढावा यासाठी प्रयत्न करणं तुमच्यासाठी किती अवघड असतं?
बरोबर. नक्कीच मॅडम, ज्याचं वजन वाढले त्याचा एक तर कॉन्फिडन्स पूर्णपणे डाऊन असतो. सेकंड, त्यांनी भरपूर काही प्रयत्न केलेले असतात आणि त्या प्रयत्नामध्ये त्याला ते यश आलेलं नसतं. त्याच्यामध्ये त्याचं सातत्य नसेल, त्याला गाईड करणार, सपोर्ट करणारा व्यक्ती प्रॉपर नसेल. परंतु मला या ठिकाणी हे मी कायम सांगतो की मला चॅलेंज घ्यायला फार आवडतं, कारण मला जो चॅलेंज देतो ना की माझं वजनच कमी होत नाही, मी फार प्रयत्न केलेत आणि माझं वजनच कमी होत नाही, असं कोणी जर चॅलेंज देत असेल ना तर मी त्याला चेंज करू शकतो. कारण हा विश्वास काय आहे, कारण त्या व्यक्तीला आपण जर त्याला सांगितलं तू करू शकतो आणि त्यासाठी मी तुला सपोर्ट करेल, मग त्याला सपोर्ट काय असते आपला एक पहिली गोष्ट म्हणजे आपण त्याला दिलेलं मोटिवेशन की तू करू शकतो.
हो.
सेकंड, त्याला वजन वाढल्यामुळे तो सकाळी लवकर उठू शकत नाही, तर त्याला आपण उठवून त्याला कसं हॅपीमध्ये, आनंदामध्ये, कारण कधी पण सुरुवात जर त्याची आनंदामध्ये जर झाली आणि तो हॅपीनेसमध्ये जर आला तर तो माणूस आपल्याला सोडून जात नाही. त्या व्यक्तीला सकाळी उठवणं कमीत कमी 90 दिवस त्या व्यक्तीच्या जर आपण टचमध्ये राहिलो, सकाळी त्याला उठवलं, त्याला एक्सरसाइजला उभा केलं आणि आहाराचं मार्गदर्शन जर दिलं तर प्रत्येक व्यक्ती आपल्याकडं आलेला व्यक्ती 99% तो रिझल्ट घेतल्याशिवाय राहत नाही. तर त्या व्यक्तीला आपण जर प्रॉपर 90 दिवस जर त्याला त्याची काळजी घेतली तर त्याच्यानंतर तो कधीही सोडून जात नाही आणि त्याचं हेल्दी शरीर बनवून देण्यासाठी आपण त्याला मदत करू शकतो.
अच्छा, डॉक्टर अर्जुन, आता खरं तर आम्ही व्हिज्युअल्समध्ये पण पाहू शकतो की तुम्ही ज्या ठिकाणी शिकवता किंवा तुमचं जे स्वप्ना वेलनेस सेंटर आहे, जी आरोग्य शाखा आहे तुमची, तर त्यात कुठल्याही ती एक एक साधारण खोली आहे, मोकळी आहे, त्यात कुठल्याही प्रकारचे हेवी मशिनरीज नाही आहे, एक्सरसाइजचे इक्विपमेंट्स नाही आहेत का कुठल्याही वेट ट्रेनिंगचे मशीन्स नाही आहेत, कुठल्याही प्रकारचे इक्विपमेंट्स नाही आहेत. तर मला एक सांगा, एका मोकळ्या खोलीत कसं काय शक्य हो वेट लॉस? म्हणजे अशी काय तुम्ही जादू करता की ज्याच्यामुळे लोकांचा इतक्या निरोगी पद्धतीने, हेल्दी वेने वेट लॉस होतोय?
मॅडम, आपण केसापासून तर पायाच्या नखापर्यंत प्रत्येक बॉडीची हालचाल होणं गरजेचं आहे आणि एक्सरसाइज करण्यासाठी कसलंही इन्स्ट्रुमेंट लागत नाही. मी बऱ्याच ठिकाणी म्हणजे मी स्वतःही बरेचसे सायकल खरेदी करणं असेल, भरपूर इक्विपमेंट खरेदी करतात, पण काहीच नाही. सिम्पल जर तुम्ही उभा राहिलात एका खोलीमध्ये आणि एक सॉन्ग लावलं, संगीत जर लावलं, त्या संगीताच्या याच्यावरती आज बघा झुंबा निघाले, भरपूर काही आज वेगवेगळे डान्स निघालेत, परंतु हे करत असताना ते कशा पद्धतीने करायचं आणि प्रत्येक पार्टचा आपण फॅट लॉस कसा करू शकतो हे जर लॉजिक असेल तर कसलंही इन्स्ट्रुमेंट लागत नाही.
<chuckles> वेगवेगळे डान्स फॉर्म्स पण आहेत सर.
आणि मी तुम्हाला या माध्यमातून सांगेल की मला ते फार एक गूढ सापडलं की मोठमोठ्याली आपण जिम उभा करतोय. मी बऱ्याच ठिकाणी बघतो घरात जिम आहेत, लाखो लाखो रुपये, पण ते जिम हे फक्त 20%, एक्सरसाइज ही 20% आहे.
हां, हां. हां, हां.
वेट लॉस असू दे किंवा हेल्दी परिवार असू दे, त्याच्यासाठी फक्त 20% वर्कआउट आहे, 80% आहार आहे.
आहार आहे.
आणि आपण सगळ्यात जास्त आज जो गैरसमज आहे ना, तो गैरसमज मी आज आपल्या माध्यमातून लोकांना सांगण्याचा प्रयत्न करेल. कारण आपण फक्त व्यायाम करतो आणि व्यायाम करून हेल्दी नाही राहणार. व्यायाम हा फक्त 20%, आहार 80%.
आहार महत्वाचा.
आणि आहाराकडे आपलं दुर्लक्ष आहे. बरेच लोक मॅडम सकाळी वॉकिंगला जातात, मी सांगतो मॉर्निंग वॉकिंग, जॉग, तिथून आल्यानंतर काय खातात हे फार महत्त्वाचं आहे.
जॉगिंगला जातात, मॉर्निंग वॉक.
आपण काय खातो ना हे 80%.
खरं आहे.
तर जर वेट लॉस करायचं असेल किंवा हेल्दी राहायचं असेल तर एक्सरसाइज हे फक्त 20% आहे, बाकीचं 80% आपला आहार महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावरती लक्ष देत नाहीत आपण.
नक्कीच. म्हणजे नक्कीच डॉक्टर जे म्हणतात ना, you are what you eat, म्हणजे तुम्ही ते असता जे तुम्ही खाता. आणि म्हणूनच मला असं वाटतं की कुठेतरी तुमचा जो आहार आहे, तुमचा जो इंटेक आहे, तुमचा जो डाएट आहे तो फार महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला योग्य निरोगी पद्धतीने हेल्दी वेने वेट लॉस करायचा असेल, वजन कमी करायचं असेल तर कशा प्रकारे आहार आपल्याला मदत करेल हे पण आपण डॉक्टर अर्जुन यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी एक महाराष्ट्र कॉलिंगमध्ये छोटासा ब्रेक घेऊया.
ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. Weight loss expert Arjun Suse sir आपल्यासोबत आहेत. डॉक्टर अर्जुन, मला एक सांगा, जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्याकडे येते, म्हणजे आतापर्यंत अनेकांना तुम्ही मदत केली आहे, एक चांगला आरोग्य त्यांना प्रदान केलेलं आहे. मला एक सांगा, अशी एखादी केस किंवा अशी एखादी व्यक्ती तुमच्या लक्षात आहे का की जी तुम्हाला वाटत होते की थोडंसं कठीण आहे पण होऊन जाईल?
नक्कीच मॅडम, माझ्याकडं एक म्हणजे असा एक 165 किलोचा व्यक्ती, मी फक्त 25 किलो वजन कमी केलं आहे आणि 165 किलो व्यक्तीचं वजन कमी करायचं आहे तरी माझ्यापुढे चॅलेंज होतं.
<chuckles>
आणि आज त्या व्यक्तीचं 70 किलो वजन कमी झालं आहे. 70 किलो म्हणजे जेणेकरून माझं वजन वैयक्तिक माझंच वजन 65 आहे, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त म्हणजे माझी इतका माणूस त्याच्या शरीरातनं बाहेर काढणं माझ्यापुढे फार मोठं चॅलेंज होतं.
70 किलो?
आणि त्या व्यक्तीचं स्वतः लॅब टेक्निशियन आहे, त्याचे भाऊ डॉक्टर आहेत. म्हणजे मी तर डिस्क्लेमर देईल की भाऊ डॉक्टर असून स्वतः लॅब टेक्निशियन असून 165 किलोचा व्यक्ती ज्यावेळेस 70 किलो वजन कमी करतो ते चॅलेंज माझ्यासाठी होतं. आणि त्या व्यक्तीला फर्स्ट टाईम, कारण आपण एखादा रेकॉर्ड आपल्याला बनवायचं आहे, त्याचं वजन कमी करायचं आहे, तर हे फार मोठं चॅलेंज होतं. परंतु जे काही गायडन्स आहाराचं ते प्रॉपर आणि त्यांनी फॉलो केले. महत्त्वाचं मॅडम, जो व्यक्ती समोरचा आहे त्या व्यक्तीला किती गरज आहे हे फार महत्त्वाचं आहे. आणि आज मला सांगायला फार अभिमान वाटेल, ज्या व्यक्तीने 70 किलो वजन कमी केलं त्यांच्याच भावाचं वजन 170 किलो आहे.
<chuckles> ते सुद्धा आल्यात.
आणि आज ते पण 2 महिने झालेत आमच्या या सपना वेलनेस सेंटरच्या माध्यमातून आज हेल्दी वेट कमी करतायत.
<chuckles>
आणि त्याच डॉक्टरांचा पहिला विश्वास नव्हता की भाऊ चुकीचं काही करत असेल, कारण भावासाठी.
अच्छा.
परंतु आज त्यांनी बघितलं की भावानी भरपूर खाऊन वजन कमी केलं आहे. भरपूर म्हणजे नाही की जे शरीराला पाहिजे जितकं पाहिजे तितकं खाऊन आज भावानी 70 किलो वजन कमी केलं आहे. तर आज त्यांचे भाऊ स्वतः ते पण 170 किलोचे आहेत आणि त्यांना आमचं चॅलेंज आहे की त्यांचं 80 किलो वजन कमी करायचं. तर मॅडम आज 2 महिने झालेत, 2 महिने झाले ते स्टार्ट केलं आहे आणि 170 किलोच्या डॉक्टरांना आपण 80 किलो वजन कमी करून तुमच्या माध्यमातून मी आज सांगतोय की त्या डॉक्टरांचाही तितकाच इथं सहभाग आहे की मला वजन कमी करायचं आता, कारण तुम्ही ठरवलं त्यांनी.
दाखवणार आहोत. सहकार्य आहे. खरंय, खरंय. अर्जुन सर, आणखी एक गोष्ट, तुम्ही मगाशी म्हणालात त्याप्रमाणे आहार फार महत्त्वाचा असेल. जर तुम्हाला वेट लॉस चांगल्या पद्धतीने करायचा असेल तर साधारण आपण कशा पद्धतीचा आहार किंवा आहारचर्या आपली कशी असायला हवी?
मॅडम, जगातला कितीही श्रीमंत असू द्या आणि किती गरीब असू द्या, आहार हा कार्बोहायड्रेट, फॅट आणि प्रोटीन आपण जे शिकलोय ते, आपण कार्बोहायड्रेट किती घेतो, फॅट किती घेतो आणि प्रोटीन किती घेतो हे फार महत्त्वाचं आहे. आणि आपल्या आत्ताच्या आहारामध्ये आपण जास्तीत जास्त आता फास्ट फूड निघालं आहे, चायनीज निघालं आहे, याच्यामधनं कार्ब्स आणि फॅट्स मिळतं आहे, त्याच्यामुळे वजन वाढतं आहे. जर आपण ते राईट सायंटिफिकली कार्बोहायड्रेट किती घेणं गरजेचं आहे, फॅट किती घेणं गरजेचं आहे आणि प्रोटीन किती घेणं गरजेचं आहे, त्याच्याबरोबर पाणी पण किती पिणं गरजेचं आहे, हे फार महत्त्वाचं आहे.
हां.
आणि हेच आपण व्हिटॅमिन मिनरल्स आज आहाराच्या बाबतीत जर सांगायला गेलं मॅडम, तर मला वाटतं मला पण आणि साम टीव्हीला पण फार टायमाचं लिमिट आहे, परंतु मी एकच सांगेल की आपला कार्बोहायड्रेट, फॅट आणि प्रोटीन हे आहारातलं सगळ्यात इम्पॉर्टंट हे पार्ट आहे. आणि तो पार्ट हे आपण आजपर्यंत कुणीही त्याच्यावर स्टडी केला नाही की आपण कार्बोहायड्रेट किती खाल्लं पाहिजे, फॅट किती खाल्लं पाहिजे आणि प्रोटीन किती खाल्लं पाहिजे.
अच्छा.
शरीर रेकॉर्डिंग आपल्या शरीराच्या गरजेनुसार, आणि आपण गरजेपेक्षा जास्त जर खाल्लं तर आपलं 100% वजन वाढेल यात शंका नाही.
लहान मुलं पण आता आहेत की ज्यांना स्थूलत्वाची समस्या भेडसावते, जाणवते. अनेकांमध्ये चाइल्ड ओबेसिटी हा जो प्रकार आहे तो आपल्याला दिसतो. तर तुमच्याकडे अनेक लहान मुलं सुद्धा येतात, त्यांच्याबरोबर तुम्ही कसं टॅकल करता?
मी पण लहान होऊन जातो, मी पण लहान होतो, कारण लहान मुलामध्ये जी काय आज ओबेसिटी येते ना, आपण बघा बऱ्याच वेळेस सांगतो की जनरेशनचा पण त्याच्यामध्ये काही पार्ट असतो.
<laughs>
तर आईवडील जरी ओबेस असेल तरी मुलं भविष्यात ओबेसिटी येते.
मुलांमध्ये तर साहजिकच येतं.
आणि आत्ताच्या फास्ट फूडमुळं जास्तीत जास्त मुलं ते फास्ट फूड आवडते. आपण आपल्या मुलांना काय देतोय हे फार इम्पॉर्टंट आहे. तर त्या मुलांसाठी आपण काय देतो हे इम्पॉर्टंट आहे. आणि त्यांना त्यांच्याबरोबर मला वेट लॉस करण्यासाठी मी तर सांगेल नाही, आपलं फ्युचर निरोगी बनवायचं असेल तर आपल्या मुलांना आपण व्यायामाची सवय लावली पाहिजे.
हं.
हे कुठेही दाखवले जात नाही, कुठेही लावत नाहीत. मी तर सांगेल नाही की आपल्या महाराष्ट्रात नाही, भारतात आणि जगात की आपले मुलं आपण उठून एक्सरसाइज उभा करतोय, आपले मुलं उठवतोय आणि अभ्यास करा याच्यावर लक्ष देतोय.
हं.
परंतु हेल्थ is a wealth. तर मुलांशी मी सांगेल माझे फ्युचर आहे, त्या मुलांना मी ज्यावेळेस येतात माझ्याबरोबर, मी त्यांच्याबरोबर त्यांच्यासारखा लहान होतो, त्याच्यामुळे ते कायम सांगतात अर्जुन बाबा, अर्जुन बाबा, कारण मला त्यांना घडवायचे, मला भविष्य घडवायचे.
<laughs>
कारण हेल्दी बेटी हॅपी फॅमिली. आपल्या घरातली मुलगी जर हेल्दी बनली तर तो दोन परिवाराला हॅपी आणि हेल्दी बनवू शकते.
हं, हं. हं, हं.
ज्या पद्धतीनं मी आज ह्या माध्यमातून सांगेल, एक मुलगी साक्षर जर बनली तर दोन परिवाराला साक्षर बनवू शकते. मग असं पण होऊ शकतं, जर एक मुलगी आपल्या घरामध्ये लग्नाच्या अगोदर हेल्दी बनवली तर ती दोन्ही परिवाराला हेल्दी बनवू शकते आणि हॅपी बनवू शकते.
हं, हं. नक्कीच. डॉक्टर, आणखी एक गोष्ट, किती महत्त्वाचं आहे तुमची मनस्थिती आनंदी असणं किंवा तुम्ही मानसिकदृष्ट्या सुद्धा आनंदी असणं तुमच्या शरीराच्या हेल्थच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने?
हे बघा, याला हॅपी हार्मोन्स ते सायंटिफिकली जर सांगायचं म्हटलं तर हॅपी हार्मोन्स सिक्रेट होणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी कुठे टॅबलेट नाही आहे, कुठेही औषध नाही आहे.
हं.
त्याच्यासाठी तुम्हाला मी Welcome करेल आमच्या सपना वेलनेस सेंटरमध्ये.
वा.
तिथं जे हॅपी हार्मोन्स सिक्रेट होतात, 4 हॅपी हार्मोन्स सिक्रेट होतात आणि ते त्या पद्धतीनं ते मॉडेल केलेलं आहे.
हां. हां.
सकाळचं जे एक्सरसाइज आहे त्याच्यामध्ये कसली टॅबलेट घ्यायची गरज नाही, फक्त तुम्ही जॉईन करून बघा. तिथं तुम्हाला हे हॅपी राहण्यासाठी सगळ्या गोष्टी जिंकणं, तुम्ही विनर होणं, तुम्ही गाणं ऐकणं, याच्यातनं तुम्ही आनंदी राहू शकतात. आणि तेच हॅपी आणि हेल्दी राहायचं असेल तर सपना वेलनेस सेंटर आज मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्याला आयुष्यामध्ये हेल्थ आणि हॅपीनेस हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
महत्त्वाचं आहे. नक्की सर. आरोग्य तुमचं, तुम्ही आनंदी राहणं आणि तुम्ही एक चांगली जीवनशैली अवलंबणं, त्याचा अवलंब करणं, त्या मार्गावर जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला एक पूर्ण स्वस्थ जीवन जगायचं असेल आणि चांगलं जगायचं असेल, चिरकाळ जगायचं असेल आणि म्हणूनच तुम्हीसुद्धा डॉक्टर अर्जुन सुसे यांचं मार्गदर्शन घेऊ शकता. आणि तुम्हाला जर त्यांना भेटायचं असेल, त्यांच्याशी संपर्क करायचा असेल तर स्क्रीनवर जे नंबर दिले आहेत तसंच ते नोट डाऊन करून घ्या, त्याची नोंद करून घ्या. तसंच सरांचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. त्यावर सुद्धा सरांनी अनेक वेगवेगळे व्हिडिओज टाकलेले आहेत. आनंदी कसं राहायचं याबद्दल सुद्धा सांगितलेलं आहे. डॉक्टर, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
Thank you. नमस्कार,
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन विषयांसह आणि नवीन तज्ज्ञांसह. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा साम टीव्ही.
धन्यवाद.